नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीबाबत एक महत्त्वपूर्ण जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर हा जी आर कशा प्रकारचा आहे याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सध्या शिक्षक भरती सुरू आहे. अगोदर मुलाखतीशिवाय या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली होती. तर आता जे विद्यार्थी मुलाखतीसाठी पात्र झालेले आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी लवकरच केल्या जाणार आहे. तर असे असताना एक नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या जी आर अनुसार शिक्षक भरती एक कंत्राटी पद्धतीने होऊ शकते. तर बघा संपूर्ण जी आर कशा प्रकारचा आहे. तर बघा मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक, लक्षात ठेवायचं, सेवानिवृत्त शिक्षक जे शिक्षक निवृत्त आहे, ज्याचा डी एड झालेला आहे किंवा बी एड झालेला आहे, अशा अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर तुमची नियुक्ती या ठिकाणी कंत्राटी तत्वावर केल्या जाऊ शकते. तर बघा संपूर्ण जी आर कशा प्रकारचा आहे. तर शासन निर्णय बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकाची नियुक्ती करण्यात यावी. अशा प्रकारची भरती फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मार्फतच केल्या जाणार आहे. तर या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षकासाठी पात्रता दिलेली आहे. बघा, सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा ही सत्तर वर्ष राहील. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. ठीक आहे, जे सेवानिवृत्त शिक्षक आहे त्यांची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे. जे विद्यार्थी डी एड बी एड आहे त्यांच्यासाठी पात्रता बघा कशा प्रकारची राहणार आहे. तर सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे, आता बघा दोन, डी एड व बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे किंवा सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार व हक्क नसेल. तर तुमची नियुक्ती फक्त या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने केल्या जाणार आहे. ठीक आहे, डी एड आणि बी एडवाले विद्यार्थी फक्त. तीन, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. तर बघा, तुमची नियुक्ती फक्त सध्या एका वर्षासाठी या ठिकाणी केल्या जाणार आहे. जर तुमची योग्यता असेल तर तुम्हाला दरवर्षी या ठिकाणी नूतनीकरण करता येणार आहे. ठीक आहे, म्हणजे दरवर्षी तुमची नियुक्ती या ठिकाणी वाढवून दिल्या जाऊ शकते. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला मानधन मिळणार आहे पंधरा हजार रुपये महिना. ठीक आहे, सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे असेल. पंधरा हजार रुपये महिना तुम्हाला मानधन या ठिकाणी दिल्या जाणार आहे. नंबर दोन, एकूण बारा रजा देय. एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा विनावेतन असतील. ठीक आहे, फक्त तुम्हाला बारा रजा या ठिकाणी घेता येणार आहे. नंबर तीन, कोणतेही प्रशासकीय अधिकार नसेल. नंबर चार, जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. ठीक आहे, आणि तुम्हाला या ठिकाणी हमीपत्र पण लिहून द्यावे लागेल. ठीक आहे, जे विद्यार्थी डी एड बी एड झालेला आहे ते या ठिकाणी अप्लाय करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला T E T C T T pass मागितलेलं नाही आहे, टेट पण मागितलं नाही आहे. तुमचं डी एड बी एड झालं असेल तर कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी अर्ज करू शकता. नंबर सहा, अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणेच असतील. सात, प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्तीचे आदेश द्यावे. जे विद्यार्थी इच्छुक असेल, जे पात्र असेल त्यांनाच या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, त्या संपूर्ण जी आर या ठिकाणी नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी बरेचसे महत्त्वाचे अटी सूचना तुमच्यासाठी दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या. तेरा, शाळेची पटसंख्या वीसपेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेल्या सेवानिवृत्त शिक्षक व डी एड व बी एड अर्जधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. शाळेची पटसंख्या वीसपेक्षा जास्त झाली, जोपर्यंत त्या ठिकाणी नियमित शिक्षक येत नाही तोपर्यंत तुमची सेवा या ठिकाणी सुरूच राहणार आहे. तर संपूर्ण जी आर आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. सर, ज्या विद्यार्थ्याचा डी एड झालेला आहे, बी एड झालेला आहे, पण तिची टी ई टी किंवा C T T exam clear होत नाही, तर तुम्ही अशा ठिकाणी कंत्राटी पद्धतीने काम करू शकता. तर ही भरती प्रक्रिया संस्थानुसार केल्या जाणार आहे. तर जेव्हा जेव्हा या संस्थेला वाटेल की आपल्याला जागा भरायची आहे तेव्हा तेव्हा या संस्था जाहिराती प्रसिद्ध करून अशा विद्यार्थ्यांपासून अर्ज मागविला जाणार आहे. फक्त या ठिकाणी सध्या जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ज्या शाळेमध्ये, ज्या संस्थेमध्ये वीसपेक्षा कमी विद्यार्थी असेल त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीवर डी एड बी एड शिक्षकाची नियुक्ती केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.